नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Recipes by reshma. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे आंबे मोहर तांदळाचे पीठ, एक किसलेला नारळ, गूळ, साजूक तूप, तेल, काजू बदाम, विलायची पूड, खसखस आणि मीठ. सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यावर आपल्याला त्यात खोबऱ्याचे किस घालून दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. आता यात खसखस व काजू बदाम घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता यात गूळ घालून घेऊयात व दोन ते तीन मिनिटे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. व आता शेवटी विलायची पूड घालूयात. घ्या मोदकाचे सारण रेडी. आता आपण मोदकासाठी लागणारी उकड घेणार आहोत. आपल्याला एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचे आहे व त्यात मीठ आणि थोडेसे तेल घालायचे आहे. आता पाण्याला उकळ आल्यावर त्यात तांदळाचे पीठ घालायचे आहे व त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यावर त्याला गॅस बंद करून पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. पाच मिनिटांनंतर एका परातामध्ये पीठ काढून हाताला पाणी व तेल लावून त्याला मस्त असे मळून घ्यायचे आहे आणि याचा मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हाताला तेल लावून छोटासा गोळा घेऊन त्याची पारी तयार करून घेऊयात. व आता यात सारण भरून घेऊयात व याला मोदकाचा आकार देऊयात.
अशा प्रकारे सर्व मोदक करून घेऊयात. आता आपल्याला एका चाळणीला थोडेसे तेल लावायचे आहे व त्यात सर्व मोदक ठेवायचे आहेत. आता एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून त्यामध्ये एक गाळा ठेवायचा आहे व त्यावर मोदकाची चाळणी ठेवायची आहे व वीस ते पंचवीस मिनिटे मंद आचेवर वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आपले गरमागरम मऊ आणि उकडीचे मोदक तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.